Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा 28 रोजी विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यांच्या निधनानंतर 29 रोजी झालेल्या अंत्यसंस्कारासाठी बारामती येथे महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात नेते, नागरिक, कार्यकर्ते आणि महिला भगिनींची तुफान गर्दी झाली होती. या गर्दीचा गैरफायदा घेत काही अज्ञात चोरट्यांनी उपस्थित नागरिकांच्या गळ्यातील सोन्याच्या साखळ्या आणि रोख रक्कम चोरी केल्याची घटना घडली आहे. या घटनेत वेगवेगळ्या नागरिक आणि साक्षीदार यांच्या गळ्यातील सोन्याच्या साखळ्या तसेच रोख रक्कम असा अंदाजे 20,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेल्याचे तपासात निष्पन्न होत आहे. या प्रकरणी बारामती तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा तक्रारदारांकडून दाखल करण्यात आलाय. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार फिर्यादी रणजित बाळासाहेब जाधव तसेच साक्षीदार विश्वजित अनिल तुपे, अंकुश शांताराम दिघे, प्रशांत लक्ष्मण सपकाळ, विकास कैलास भागवत, रणजित मधुकर भोंगळे आणि इतर यांचा सोन्याच्या चैन, रोख रक्कम असा अंदाजे 20 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेल्याचे स्पष्ट झाले आहे. गुन्हा दाखल होताच बारामती पोलिसांनी तांत्रिक आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपास सुरू केला. तपासादरम्यान राजकुमार बाबूराव आठवले, राहणार तलवाडा, तालुका गेवराई, जिल्हा बीड, मोहम्मद अनीस मोहम्मद युनुस, तालुका गवळीपुरा, डिग्रज, यवतमाळ, एजाज भगू मिरावले, राहणार गवळीपुरा, डिग्रज, यवतमाळ, मोहम्मद सादिक मोहम्मद गफार, राहणार मोतीनगर, डिग्रज, यवतमाळ, बाळू उर्फ दत्तात्रय बबन धोत्रे, राहणार इंदिरानगर, पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, सध्या राहणार पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, तुषार कैलास मासाळ, राहणार कोरडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, नितीन अंकुश गायकवाड, राहणार शिक्षक कॉलनी, तालुका बीड, जिल्हा बीड आदी आरोपींना अटक आली असून आरोपींकडून चोरीस गेलेला सोन्याचा मुद्देमाल आणि रोख रक्कम हस्तगत करण्यासाठी पोलीस तपास सुरू असून आरोपींची कसून चौकशी करण्यात येत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप गिल, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड, पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपासात पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेंद्र वाघ, पोलीस हवालदार किशोर वीर तसेच पोलीस अंमलदार राजू बन्ने, मनोज पवार, जितू शिंदे, हनुमंत खटके यांनी सहभाग घेतला. गुन्ह्याचा पुढील अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील हे करत आहेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.